कुणीच नव्हतं पुढं आलं.
हे बघ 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 याच करा हे Babdya Shambhu ए म्याव म्याव.
खाऊन घ्या.
काय झालं रे? हा
तुला म्हटलं त्यांच्या ते सासरे सारखं फोन करतात, त्यांना भेटून या, भेटून या, त्या वाईट भेटवलं वाटतं.
शंभू कर बाबी, काय पाहिजे तुला?
तेच त्यांना म्हणते, लवकर लवकर जा नेऊ, नाही तर म्हटलं मग
हा काय काय कुठं झालं का चालू लगेच खाली जायला?
काय ठरवलं
मी घरात आलो का नाही तर?
हॉस्टेलला नाही.
हे बघ तो कसं तो रस्त्यावर जाऊन बसलाय. Babdya
ते म्हटलं एक तर ह्यांना ह्यांना सवय नाही जास्त,
बाबा, अरे मला जेवण करू दे, मग जाऊ आपण.
तरी पण
नाही जेवण नको करू का?
नाही आमचं म्हणजे असं मध्ये आधी असं नॉर्मल
हा बरं बरं, जेवण करतो मग जाऊ आपण खाली. बाळा Babdya, अरे जाऊ खाली. अरे मला जेवण तर करू दे. हा Babdya, ए हिरो, ए हिरो, अवघड परिस्थिती भाऊ, मला जेवण सुद्धा करून देत नाही, लगेच खाली जायला पाहिजे. बब्या शंभू जाऊ आपण, जाऊ, मला जेवण करतो.
झाड चांगलं लागतं ते हे.
Babdya हे मला जेवण करू दे, जाऊ आपण. पिल्या ऐक ऐक ऐक, एकच मिनटं, एक मिनटं, जाऊ आपण. साऱ्यांनाच घेऊन जाणार आहे. हा काय जाऊ की, जाऊ आपण, जाऊ जाऊ. हां हां आत्ताच जायचंय का? हां Babdya ऐक बघा, आत्ताच मला पाहिजे. तुम्ही जेवण करा नका करू, काही घेणं देणं नाही त्याला. असंच ना Babdya? हां का असं करतो रे बाळा तू? घेऊन जातो ना तुला मी, माहिती आहे ना तुला घेऊन जातो म्हणून. असं का करीत असतो Babdya? जातो घेऊन, चल जाऊ, जाऊ ना जाऊ. काय नाही ते ओरडते, जाऊ आपण. शंभू जाऊ. Babdya मला जेवण करू दे, लगेच जाऊ आपण. हा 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 जाऊ आपण बाळा. नाही अरे ऐकत जा थोडं बाबा. हा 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 काय हा ऐकत जा बाळा थोडं. हुशार आहे का ना तू?
<laughs> हुशार हुशार आहे, हुशार आहे Babdya. ऐकतोय. जेवण झालं की जाऊ आपण. जायचंय खाली. तुला ड्रेस फ्रेस घालून, मस्त ड्रेस घालणार आहे बब्या. ऐ इकडे बघ, ड्रेस घालून जायचं आपल्याला कॅटॉक करायला, बरं का? आणि चल मी जेवण करतो. शंभू जेवण करतो आम्ही बाळा. हां बाबा, हे Babdya, बबी, अरे जाऊ आपण. हां लगेच जेवण करतो मी. हां जाऊ ना? अरे जेवण करू लगेच पाहिजे याला कुठलीही गोष्ट, नाही तर असं रुसून बसणार, फुगून बसणार. अरे मांजरावानी राहा रे जरा बब्या. हे हिरो बब्या, मांजर आहे ना तू? हां हां <laughs> नाही ना? <laughs> बरं जाऊ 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 म्हणतोय ना आता. जाऊ बोलल्या बी काय करायची गरज आहे का तुला नाराज व्हायची? जाऊ आपण. हां बबी थांब मला 10 अरे 15-20 मिनिट थांब बाबा, जातो नाही तर मग मला अगोदर जेवण करू दे ना बाळा, भूक लागली मला. तू खाल्ले ना गोळ्या? हां ठीक आहे. ते बघ, स्वतःने गोळ्या खाल्ल्या, पाणी पिलाय आणि आता मला म्हणलं की नको म्हणतोय, है ना Babdya? ए हिरो, ए <laughs> लागन तिकडं. बरं थांब 2 मिनिट, 10 मिनिट थांब, 10 मिनिटात जाऊ, 10 मिनिटात जाऊ, 10 मिनिटात. चिडू नको, चिडू नको, चिडू नको, थांब, जाऊ 10 मिनिटात. हां बबी जाऊ. हां आलोच मी, आलोच आलोच आलो, लपू नको, आलोच.